नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर यांची सामाजिक भाषणे. जन्मठेपेच्या बंदिवासातून 6 जानेवारी 1924ला वीर सावरकरांची मुक्तता झाली आणि त्यांना रत्नागिरी इथे स्थानबद्ध करण्यात आलं. पण रत्नागिरीत गाठीच्या तापाची साथ चालू झाल्यामुळे शासनानं सावरकरांना नाशिकला जाऊन काही दिवस राहण्यास अनुज्ञा दिली. त्याप्रमाणे ते जुलै 1924 मध्ये नाशिक इथे गेले असता त्यांचे ठिकठिकाणी स्वागत झाले. त्यावेळी त्या भागात त्यांनी केलेल्या भाषणातील महत्त्वाचे भाग देत आहोत. 1. जिभेवर बंदी योग्य आहे. नाशिक इथे भाषण करताना वीर सावरकर म्हणाले, आपणाला माहीत आहे की माझ्या जिभेला सध्या बंदीचा रोग जडला असून माझ्या हृदयावर अत्यंत कठोर अशा जखमा झाल्या आहेत. लढाईत घायाळ झालेला सैनिक आपल्या पुढे उभा आहे. पूर्वी मी इथे असताना आपण माझी भाषणे ऐकली आहेत. तेव्हा मी जे योग्य व अयोग्य देशकार्य केले आहे ते आपण जाणताच. त्यावेळी माझ्याबरोबर जे कार्य करीत होते त्यापैकी शेकडो लोक इथे हजर असतील. 101 लोक तर आहेतच. त्यातील निदान 10-12 चेहरे तरी मला आजही ओळखीचे दिसतायत. तुम्ही मला कायमचे अंतरलात असे मला तुरुंगाचे कोठडीत जागेपणी वाटत असे. परंतु परमेश्वर कृपेनं म्हणा वा काळाच्या सत्तेनं म्हणा, सत्तेच्या काळानं म्हणा, आज मला तुमचं दर्शन होत आहे. मी त्यावेळचा आपल्याबरोबर काम करणारा सैनिक आहे. मी घायाळ झालेलो आहे. माझी जीभ नि पाय जखडलेले आहेत. तथापि हिंदू संघटन, शास्त्रीय नि साहित्य क्षेत्र आदी विभागात अनेक कामे करता येण्यासारखी आहेत.
त्यामध्ये मला पुष्कळ देशसेवा करता येईल. परंतु त्याही क्षेत्रात मला काही करता आलंच नाही तर तुमच्यापैकी जे तरुण मातृभूमीची सेवा करून दमून भागून येतील त्यांचे पाय चुरण्याचे काम तरी मी करीत राहीन. 14 वर्षांनी सुटून आलेल्या माझा आपण हा जो भव्य सत्कार केला त्याबद्दल मी आपला फार आभारी आहे.